राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
राज्यातील ग्रामीण भागासाठी पुढील येणारा काळ हा अतिशय हालअपेष्टा व अडचणीचा येणार असल्यामुळे प्रत्येक गावातील आजी माजी सरपंच, उपसरपंच यांनी तसेच आपल्या गावावर प्रेम करणाऱ्या तरुण वर्गांनी गाव विकासासाठी व गावातील शेतकरी वर्ग असेल, माता भगिनी असतील यांच्या सुखी जीवनासाठी सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राच्या व्यासपीठावर सहभागी झाले पाहिजे, असे आवाहन सरपंच परिषदेचे राज्य प्रसिद्धी प्रमुख बापू जगदाळे यांनी केले आहे.
नमस्कार, मी बापू जगदाळे, राज्य प्रसिद्धी प्रमुख, सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र. आज आपले सर्व सहकारी मित्र जे सरपंच असतील, उपसरपंच असतील, आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामीण भागाचं किंवा आपल्या गावाचा विकास व्हावा, आपल्या गावानं सुद्धा विकासाच्या प्रवाहात सामील व्हावा या हेतूने गावावर प्रेम करून ग्रामीण भागाची जी सेवा करत असलेल्या सर्व वर्ग घटक यांचं मी या निमित्तानं मनापासून आभार मानतो. आज आपल्या सर्वांना माहीतच आहे की आज कोणतेही सरकार आले, मागचे सरकार असू द्या, सध्याचे सरकार असू द्या किंवा भविष्यात येणारे कुठल्याही पक्षाचे सरकार असू द्या, ह्या सर्व पक्षांनी नेहमीच ग्रामीण भागाचं शोषण करून शहरी भागाचं पोषण केलेलं आहे. त्यामुळेच आज शहरातली परिस्थिती किंवा ग्रामीण भागातील विदारक परिस्थिती याची जर तुलना जर आपण केली तर नेहमीच ग्रामीण भागातल्या नागरिकांना अनेक हितापासून, विकासापासून या सरकारने नेहमीच वंचित ठेवलेलं आहे. आज कुठेतरी वेळ आलेली आहे, कुठल्याही पक्षाची बांधिलकी स्वीकारण्यापेक्षा, कुठल्याही जाती धर्माच्या प्रवाहात सामील होण्यापेक्षा गाव विकासासाठी, शेतकऱ्यांच्या विकासासाठी, गावातील आपल्या भगिनी, माता भगिनी असतील, आपली जी काही तरुण पिढी असेल, या सर्वांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आज आपण एकत्र येणं अतिशय गरजेचं आहे. आणि हीच भावना, हाच हेतू ठेवून मागील 4 वर्षापासून सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र ही सरपंच परिषदेचे प्रदेश अध्यक्ष दत्ताभाऊ काकडे असतील, आपले प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट विकास जाधव पाटील असतील, तसेच त्यांना साथ देणारे आपले साताऱ्याचे आनंदा जाधव असतील, कोल्हापूरचे आपले राजू पोतनीस असतील, ठाण्याचे आपले किसन जाधव असतील, आपल्या नगरचे आपल्या अश्विनीताई थोरात असतील, त्याच पद्धतीने आपले जळगावचे सरपंच परिषदेची टीम असेल, उस्मानाबाद असेल, पालघरचे असेल, तसेच कोकणातले असेल, पुण्यातले असतील, अशा प्रत्येक जिल्ह्यातल्या जे आपले धडाडीचे सरपंच परिषदेचे पदाधिकारी आहेत, सदस्य आहेत, अशांनी ह्या वसा किंवा हा हेतू ठेवून ग्रामीण भागामध्ये सरपंच परिषदेचं काम जोरात सुरू ठेवलेलं आहे आणि वेळोवेळी राज्य शासनाच्या प्रत्येक चुकीच्या धोरणाला त्यांनी वारंवार कुठलाही पक्ष किंवा कुठल्याही लोकप्रतिनिधीची, मग आमदार असो, खासदार असो, यांची कुणाचीही तमा न बाळगता नेहमीच चुकीच्या घटकाला त्यांनी, चुकीच्या निर्णयाला त्यांनी विरोध केलेला आहे. आणि आपल्या गावाच्या प्रती असेल, ग्रामीण भागाच्या विकासाच्या प्रती असेल, तेथील जनतेच्या प्रती असेल किंवा सरपंच पदाच्या निमित्ताने त्यांच्यावर जी जबाबदारी गावकऱ्यांनी दिली असेल त्याच्याशी नेहमीच प्रामाणिकपणे राहण्याचं काम त्यांनी आतापर्यंत केलेलं आहे. या निमित्ताने मला आपल्या सरपंच बांधवांना, उपसरपंच बांधवांना किंवा ग्रामपंचायत सदस्य असतील, आजी माजी सरपंच असतील, या सर्वांना या निमित्ताने मला एक विनंती करायची आहे. येणारा काळ हा ग्रामीण भागासाठी अतिशय हालाकीचा, वेगवेगळ्या संकटाचा असणार आहे आणि या सर्वाला फक्त आणि फक्त तुम्हालाच तोंड द्यावं लागणार आहे. अशा वेळी कुठलंही सरकार असेल, कुठलाही लोकप्रतिनिधी असेल, हे प्रामाणिकपणे तुमच्या पाठीमागे उभा राहणार नाही, तुमच्या गावाच्या पाठीमागे उभा राहणार नाही. यासाठी आपल्यालाच सर्वांना एकत्र येऊन हे सरपंच परिषदेच्या व्यासपीठाच्या माध्यमातून गाव विकास असेल, गावगाड्याचा अनेक प्रश्न असतील, अनेक समस्या असतील, ह्या समस्या तुम्हा आम्हालाच मिळून सोडवायच्या आहेत. यासाठी ज्यांचं ज्यांचं गावावर प्रेम आहे, गावासाठी काहीतरी करायची इच्छा आहे, अशा सर्वांनीच सरपंच परिषदेच्या व्यासपीठामध्ये मोठ्या मनानं त्यामध्ये सहभाग घ्यावा ही विनंती. जय महाराष्ट्र.